नमस्कार मंडळी, मी Mahesh Adsule. स्वागत आहे तुमचं kokan kala manch आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आलोय मुंबईमध्ये आणि कळव्यामध्ये आहे सध्या आता. आणि सगळे मित्रमंडळी एकत्र जमलेलो आहोत, बघू शकताय तुम्ही. इकडे कलाकारी चालू आहे. सर जरा आपलं, हो सर, नाईक सर,
मी टी शर्ट घातलंय.
हा ते दुसरे सर तिकडे पाठीमागे. आणि इकडे <laughs> लाजतायत लाजतायत. बॅचलर लाईफ मित्रांनो जी असते, कॉलेजमध्ये असताना लाईफ एन्जॉय केली होती, खूप वर्षामध्ये मिस केली लाईफ. आणि आता इकडे आल्यानंतर पुन्हा एकदा ते दिवस आठवले, म्हणून म्हटलं ब्लॉग करूया बॅचलर लाईफचा. हे दोघे जण इकडे पडले. ही बॅचलर लाईफ जी असते ना मित्रांनो, हे बघा इकडे, हे आता शर्ट वगैरे घालून येतात, बॉडी दाखवत आहे. बॅचलर लाईफ जी असते, आयुष्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट आणि एन्जॉयबल पार्ट जो असतो आपल्या लाईफ मधला, तो म्हणजे बॅचलर लाईफ. कॉलेजमध्ये असताना आपण राहतो ते. आता मुंबई सोडल्यानंतर, गावी सेटल झाल्यानंतर बॅचलर लाईफ कुठेतरी मिसिंग होत होती. ती जुने दिवस एकदम आठवले, म्हणून म्हटलं ब्लॉग करूया, तुम्ही पण एन्जॉय करा बॅचलर लाईफ. गिटार घेतला आम्ही. हा, म्हणा सर काहीतरी म्हणा.
3, 2, 1.
बॅकग्राऊंड भारी आहे.
मंडळी उठान बसा, लाडवा गेलात काय?
अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई.
वा वा.
वो अचानक आ गई यूं नजर के सामने, जैसे निकल आया घटा से चांद, चेहरे पे जुल्फे बिखरी हुई थी, दिन में रात
हो गई एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई.
सुन मेरे हम सफर, क्या तुझे इतनी सी भी खबर कि तेरी सांस चलती जिधर, रहूंगा बस यही उम्र भर. जितनी हंसी मुलाकातें हैं, उनसे भी प्यारी तेरी बातें हैं. बातों में तेरी जो खो जाते हैं, आओ ना होश में मैं कभी, बाहों में है तेरी जिंदगी भर.
उठा मरे भजनाक.
सुन मेरे हम सफर, क्या तुझे इतनी सी भी खबर कि तेरी सांस चलती जिधर, रहूंगा बस यही उम्र भर.
खडखडे लाडू होत. हेका उसळ होय, हे बघा उसळ.
विठू माऊली तू माऊली जगाची,
वा वा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू
माऊली मूर्ती विठ्ठलाची.
फसवल्यान माका.
पांडुरंग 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 पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग
लेकरांची सेवा
केली सतुआई,
लेकरांची सेवा केली सतुआई.
वा बुवा. कसा पांग फेडू हो
कस उतराई, तुझ्या उपकारा तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही.
जगी जगी
ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला.
माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू.
माऊली माऊली मूर्ती विठ्ठलाची. 500 टाकून दिलं लगेच.
500 टाकूया टाकूया. टाळ्या. सुंदर. हे मंडळी आमची झोपली, काय कामाची नाही मंडळी.
सावज होई शिकारी जादू पाहुनी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. सावज होई शिकारी जादू पाहुनी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. नयनांचे थर मारून प्रीत फुला तू जवळी घेन येना येना निशाणा तुला दिसला ना, निशाणा मला फुलला ना, निशाणा मला जमला ना, निशाणा तुला दिसला ना.
निशाणा
दारा
संपला.
एकच कडव्या.
एकाच कडे म्हणत.
भिजली पाने अंत हा, अंगी फुलून आला रे वसंत हा, भिजली पाने वेली हा सुमंत हा, आला हा वसंत हा, प्रीत जली भिजली येना आमका वाचून म्हणा काय पाठ कर.
दमले पोरगे सगळे, झोपले. अभि दमलं काय?
होय तर.
दमलं आहे का? पोट बीट सुकान सोडान झाला तुझा. ह्याचा वाईट मास घे मरे तुका द्या ना
देणार नाही. माझ्याकडे तोच खाता जास्त ना.
त्या दोघांचा वाईट वाईट घे. ह्यो एक टाइमपास म्हणून जस्ट असंच ब्लॉग केलो होतो. काय करायचं काय करायचं तर ब्लॉग करूया. तर संध्याकाळी इस्कॉन टेम्पलला जायचं असा फिराक, त्यावेळी तो एक स्पेशल वेगळं ब्लॉग टाकूया बनवून. तर चला तोपर्यंत थोडा वेळ झोपतो, आराम करतो. त्यांका पण जरा झोप देऊया पोरग्यांका. बाय, भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळे उठले, सकाळ झाली सगळ्याची. उठतात आता तुम्ही. ए बाबा तुझा काय? याचे डोळे कोणासारखे वाटत आहे हे मोठे कर डोळे.
होय, माणूस की.
माणूस की यो, माणूस की यो एका घेऊन रील करू हरकत नाही. ए तुझा काय? उठ्ठ, चला तर उठा पटकन.
बिस्किट.
माझा उठशी.
तू उठेच.
चला सकाळ झाली, सगळे उठले, आता तयारी करा पटापट.
टॉयलेटात जाऊ थोडी या. टॉयलेट.